भाजी निवडतोय.
हम्म.
अरे वा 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 वा.
घरी येऊ लागत नाही.
बघा, दादू आमच्या शेंगा निवडतोय.
हम्म.
वाटाणा, वाटाणा शेंग.
वाटता नाही का?
हा, वाटाणा सोलतोय. बघू दादू, कसं निवडतात? मला नाही येत, तुला येतं?
हम्म.
कसं निवडतात सांग बरं. दाखवा. असं हे बघ. काढा, तुम्ही काढून दाखवा, तुम्ही काढून दाखवा. खाऊन निवडतात का? खाऊन निवडतात? काढा काढा. बघा आमच्या दादूनी किती निवडलेत. दादूच निवडतोय. अरे वा वा वा.
कवळे कवळे पाणी घ्यायचे खायला.
हा, येतय येतय दादू, येतय. हे बघा, एवढे निवडलेत.
हम्म.
करा करा.
पाहतो ना आजीचे. आजी बरोबर निवडायला.
तो आपण काढलेलं बघितलं आणि तसंच करतोय आता. तुम्हाला येतं का भाजी निवडायला सांगा बर.
नाही ना.
आमच्या दादूला येतं भाजी निवडायला.
गाबोळी छान आहे.
हा मग काढून दाखव दादू, काढून दाखव. अरे काढून दाखव ना, कसं काढतात? कसं? बघा बघा, किती किती काढलं दादूनी, किती मदत करते मम्मा ती तो. दादू तुला कोणी शिकवलं रे? होय दादू, भाजी निवडायला कोणी शिकवलं तुला बाळा?
येतो आजी बरोबर निवडायला.
अरे
हम्म. आजी निवडू लागत, सगळं निवडू लागत.
छान छान छान. बघा कसं चाललंय.
हम्म.
इकडं टरफल चालू आहे टाकणं आणि इकडे शेंगा काढणं चालू आहे.
हम्म. हे काय काय करते?
करा करा करा. तोंडाने पण चालू आहे का?
हम्म.
खाणं पण चालू आहे?
हम्म.
चोळे चोळे दे. हा.
मला देतो? हा, दे दे. Thank you. खायचं पण असतं का मध्ये मध्ये? कोण कोण शेंगा सोलताना खातं बरं? कमेंट करा.
नको केले.
बघा आमचा दादू किती हुशार झाला. तुम्हाला येतं? नाही येत. दादूला येतं फक्त.
हा.
हो हो, खाली पडलं, खाली पडलेलं आमच्या तोंडात जातं लगेच.
टप्पा.
नाहीये. निवडा निवडा भाजी निवडा पटापटा. एवढी काढायची आपल्याला. काढा पटापटा.
हा.
काढ पटापटा.
हा.
काढ. भाजी कशी निवडतात? अरे बापरे, अरे बापरे. हाताने नाही निघली की तोंडाने निघती. अरे, हाताने नाही निघली की तोंडाने निघती. हो, आणि तोंडात पण जाते का? अरे, तोंडात पण जाते.
आता काय ठरलं तुमचं भाजी?
भाजी झालीये, संध्याकाळची भाजी झालीये. आता ही दुपारची चालली भाजी. आता भाजी केली मुगाची डाळ.
उगाच.
हा.
पुढे काय केलं?
आमची आजी विचारतात संध्याकाळच्या भाजीला काय केलं? मुगाची डाळ केली. हे उद्याच्या भाजीचं चाललंय. ए अरे, तू खातोयस का निवडतोयस? छी छी. चल बाय कर सगळ्यांना. बाय.
बाय.
ओके, चला आता आम्ही भाजी निवडतो. एवढी काढायची आम्हाला अजून भाजी. ध्रुवीचं चाललंय आपलं एक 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 काढणं. त्याच्यासोबत बसलं तर कधी व्हायची एवढी भाजी? अरे ध्रुवीत, कधी व्हायची एवढी भाजी तुझ्यासोबत बसले तर मी?